रामनगर साई मंदिरजवळ फिर्यादी ओंकार संदीप पवार वय सव्वीस याचे बंद घर फोडून पैसे, सोने आणि चांदीचे दागिने लंपास केलेत. ही घटना सात ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी ओंकार पवार हे भाजी विक्रेते आहेत. ते कुटुंबासोबत रामगल्ली नंबर दोन साई मंदिर जवळ सांगली सहा ऑक्टोबर रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घराला कुलूप लावून बाहेर गेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी सात ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास फिर्यादीच्या घराच्या गेटचे कुलूप उघडून घराच्या मुख्य दरवाजाजवळ फिर्यादी गेले असता घराच्या दरवाजाचे कुलूप कशाच्या तरी सहाय्याने तोडून कोणीतरी अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी तिजोरीतील लॉकरचे लॉक तोडून अठ्ठेचाळीस हजार सातशे रुपये रोख रक्कम, सोने आणि चांदीचे दागिने असा एकूण सत्याऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेले असल्याचे फिर्यादीच्या लक्षात आले. या प्रकरणी फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यावर सात ऑक्टोबर रोजी सकाळी पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून दोन साक्षीदार तपासले.